स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत दुकानफोडी आणि मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीला भंडारा शहरातील विश्रामगृहासमोरून अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराच्या पथकाने कारवाई करीत भंडारा शहरात दुकानाचे शटर तोडून चोरी करणाऱ्या टोळीला ताब्यात घेतले आहे. तीन आरोपींच्या ताब्यातून 3,34,506 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की दुकानफोडी करणाऱ्यांची टोळी भंडारा शहरात फिरत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन चिंचोडकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक सोनवाने आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भंडारा शहरातील शासकीय विश्रामगृहासमोर विना क्रमांकाच्या दोन मोटरसायकलीवर तीन तरुण दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी भंडारा जिल्ह्यातील मोहाडी, सिहोरा आणि अड्याळ पोलीस स्टेशन हद्दीत चोरी केल्याचे कबूल केले. आरोपी धनराज टिकले, वय 18 वर्षे, राहणार शांतीनगर याच्यासह दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेण्यात आले आहे. तीनही आरोपींच्या ताब्यातून दोन मोटरसायकल, स्मार्टफोन, स्मार्टवॉच, चोरी केलेला विविध साहित्य आणि रोख रक्कम 11,606 रुपये असा एकूण किंमत 3,34,506 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.